नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर आज एक आपला छान असा डेली व्लॉग आहे. चला तर मग आता आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला झटपट नाश्ता, आज ब्रेड ऑम्लेट करणार आहे, तर तो झटपट नाश्ता दाखवणार आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
बोला. म्हण देव बाप्पा देव बाप्पा बाप्पा बाप्पा.
पिल्ले देव बाप्पा कर. ती त्या वातीला बघतले, नंतर देवाकडे पळत सुटतं.
ब्रेड ऑम्लेट करण्यासाठी इथे मी अंडी फोडून घेतलेली आहेत. तुमच्या गरजेनुसार व माणसांनुसार तुम्ही इथे अंडे अंडे घेऊ शकता. इथे मी चार अंडे घेतलेली होती. तर आता हे सर्व मिक्स करून घेतलेले आहे. त्यामध्ये एक बारीक असा चिरलेला कांदा, टोमॅटो टाकलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकलं तरीही चालू शकतं किंवा मग प्लेनही टाका, खूप छान असं लागतं. त्यानंतर यामध्ये ऑरिगॅनो टाकलेला आहे. ऑरिगॅनोमुळं आपल्या ऑमलेटला खूप ब्रेड ऑमलेटला खूप छान अशी चव येते. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण व आलं घातलेली हिरवी मिरचीची पेस्ट आहे, तर ती एक चमचा टाकलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपण छानपैकी असे मिक्स करणार आहे. मिक्स झाल्यानंतर पहा किती छान असं झालेलं आहे, तेवढंच टेस्टीही लागतं. तर यामध्ये आपण ब्रेडच्या स्लाइस बडू डिप करून घेणार आहे व त्या आता तव्यावरती थोडंसं तेल किंवा मग तुम्ही बटर, तूप काहीही टाकून तुम्हाला जे आवडेल ते टाकून छानपैकी असे त्याला भाजून घेणार आहोत. अगदी झटपट बनणारा हा ना नाश्ता नक्कीच करून पहा. खूप सारा आपला सकाळचा वेळ वाचतो व गडबड असते व खायलाही खूप छान असा लागतो. तयार झालेला आहे आपला झटपट असा ब्रेड ऑम्लेट. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा.
पिले
आता दोघांनी मला झोपून भरले.
मामा झालंय का चांगलं?
चांगलं झालं या, अर्ध घे फक्त, अर्ध घे. अय बाबा, का रडतोय तू?
पिलो खाऊ दे ना मामाला.
हो.
सकाळचा नाश्ता झाल्यानंतर दुपारचं आता माझं काम. तर आता इथे माझ्याकडे जर्मलचा पिठाचा डबा आहे, तर त्यासाठीही मी शिल्लक राहिलेली कोलगेट फेकून देणार होती, तर त्यापासून मी स्वच्छ करून तुम्हाला दाखवणार आहे. आता ही वेस्ट जाणारी कोलगेट आपण फेकून न देता अशा प्रकारे मी त्याचा उपयोग करते. तुम्हीही अशी फेकून देणाऱ्या कोलगेटचा वापर करता की तसेच टाकून देता हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही हा आत्ता हा व्हिडिओ बघितल्यानंतर को तुम्ही कोलगेटची रिकामी पेस्ट कधीही टूप टाकून देणार नाही. तर पहा, अशा प्रकारे त्यात भरपूर अशी कोलगेट सापडते. जरी असेल तर ते का काढून घ्यावं. अशा प्रकारे जर्मलची किंवा स्टीलची भांडी घासण्यासाठी त्याचा उपयोग करा. खूप चक चकाचक असा निघतो. तर पहा, आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे, माझा हा पिठाचा जर्मलचा डब्बा आहे, तर तो किती चकाचक असा निघालेला आहे. स्टीलची भांडी असो किंवा मग जर्मल किंवा मग कोणतीही भांडी कोलगेटने खूप छान अशी क्लीन होतात. मी तरी अशा प्रकारे कोलगेट वाया न घालवता, फेकून न देता मी ती कापून भांडी घासण्यासाठी वापर करते किंवा मग बेसिन घासण्यासाठी उपयोग करते. तुम्ही तुम्हाला ही ट्रिप माहिती होती की नाही ते मला नक्की सांगा. तर पहा, आता धुल्यानंतर मी डबा किती चकाचक असा निघालेला आहे, अगदी नव्यासारखा होतो. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून पहा.
मामाने पॅक धरले ना माझ्या पिल्लूला, हात घ्या ना खाली. ए तू कुठं चालला पिल्या? <laughs> काय पकडतोय काय माहिती तिथं खाली,
मुंगी आहे का?
लय पकडतो बारीक.
मुंगी बघतो धराय.
<laughs>
होल आहे तिथं ती जळलेली अगरबत्तीने.
काय रे बाबू, मामाने जाळलंय ना ती. हा काय शोधताय तुम्ही दोघं? पिल्लू
तुझ्यामुळे बंद झालं.
आता र हाय का एकाच ह्याच्यात त्यांना बघायचंय काय आहे त्याच्यात.
हो करतात स्लॅब.
ए पिल्लू.